नमस्कार मित्रांनो, दसरा, दिवाळी, गणपती हे महाराष्ट्राचे अत्यंत महत्त्वाचे सण. परंतु हे सण आले की एक बातमी दरवर्षी हमखास येते, ती म्हणजे लालपरीचे चाकं रुतणार, लालपरी आंदोलन करणार. मग एस टी कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या तोंडावरतीच आंदोलनं का सुचतात? नक्की एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय असतात, एस टी कामगारांच्या अडचणी काय असतात आणि त्यांना वारंवार आंदोलनाची गरज का भासते, तेच समजून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राची लाईफलाईन आपण ज्याला म्हणू शकतो, ग्रामीण भागातून शहरी भागापर्यंत जी संजीवनी म्हणून काम करते ती म्हणजे लालपरी. होय, महाराष्ट्राची एस टी बस. खरं तर ही एस टी बस सगळ्या गोरगरीब मध्यमवर्गीय जनतेची लाडकी आणि आवडती देखील. एस टीची बस स्थानकं कितीही अस्वच्छ असू द्या, परंतु प्रत्येकाची गरज भागवणारी ही लालपरी. परंतु या लालपरीच्या कर्मचाऱ्यांना मात्र वारंवार आंदोलनं करावी लागतात, वारंवार टीका सहन करावी लागते आणि असं करत असताना वारंवार जनतेला सुद्धा या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागतात. मग याची नेमकी कारणं काय आहेत? तर यावेळचं आंदोलन हे एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारावाढी संदर्भात आहे. एकूणच जर आपण मित्रांनो विचार जर केला तर एस टी कर्मचारी जितके तास काम करतात एवढा वेळ बाकीचे कुठेही लोक सहसा काम करत नाही. त्याच्यानंतरही जर आपण ॲक्सिडेंट अपघातांचा जर रेशो बघितला तर लालपरीचे कर्मचारी सगळ्यात कमी अपघात करतात. करतात म्हणजे करत नसतात, ते कमी होतात. इतर कुठल्याही खाजगी वाहनांबद्दल जेवढा अविश्वास आहे त्याहून कितीतरी पटीने लालपरीवरचा जनतेचा विश्वास आहे. त्याचं कारणही आहेत हेच एस टीचे ड्रायव्हर आणि कंडक्टर म्हणजेच एस टीचे कर्मचारी. मग एवढ्या विश्वासाला पात्र ठरलेले हे एस टीचे कर्मचारी तरीही यांचे पगारवाढ ही योग्य वेळी होत नाही. पगारवाढ राज्य शासन ज्या पद्धतीने बाकीच्या कर्मचाऱ्यांचे होता त्या पद्धतीने एस टीच्या कर्मचाऱ्यांची पगारवाढ होत नाही आणि ही खंत कुठेतरी या एस टी कर्मचाऱ्यांना असते. आपण सरकारी नोकरी तर करत आहोत, परंतु सरकारच्या कुठल्याही सुविधा आपल्याला चांगल्या मिळत नाही, यातून एक असंतोष या कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होतो. अमानवीय काम आपण करत असतो, कित्येक तासन तास काम करायचं असतं, परंतु त्याचा योग्य मोबदला आपल्याला मिळत नाही. तसंच जर आपण या एस टी कर्मचाऱ्यांच्या इतर वेदना जर बघितल्या तर एस टीची बस स्थानकं अत्यंत अस्वच्छ आहे, म्हणजे काम करण्याचं ठिकाण हे अस्वच्छ असतं.
त्यासोबतच मुक्कामी जर बस जात असेल तर या एस टी कर्मचाऱ्यांची व्यवस्था अत्यंत वाईट आहे. त्यांचे बाथरूम, त्या रूम ह्या अत्यंत घाणेरड्या आणि खराब असतात. आणि या सगळ्या त्रासातून देखील एस टी कर्मचारी जनतेला सुविधा देण्यामध्ये मात्र कुठेही कमी पडत नाही. आपल्या योग्य वेळेवरती ड्युटीला पोहोचणं, योग्य वेळेला बस जनतेसहित व्यवस्थित पोहोचवणं आणि हे सगळं करत असताना सगळ्यात परमोच्च बिंदूवरती जपल्या जाते ती म्हणजे सुरक्षितता. आणि एवढं सगळं केल्यानंतरही वारंवार एस टी तोट्यात आहे अशी बोंब उठवल्या जाते. ही का उठवल्या जाते तर याचं सगळ्यात मोठं कारण आहे भ्रष्टाचार. एस टीच्या वेगवेगळ्या वस्तू विकत घेताना होणारा भ्रष्टाचार, एस टीच्या वेगवेगळ्या कामगार नेत्यांनी सरकारसोबत साधलेलं संगनमत आणि या सगळ्यांमध्ये चुराडा होतो तो म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचा आणि त्यांच्या स्वप्नांचा. खरं तर एस टी कर्मचारी विचार करत असतात की माझे मुलं मोठे होतील, शिकतील, हे करतील, ते करतील, परंतु त्यांच्या योग्य वेळी फीस भरण्या इतपतही मानधन या लोकांना कधीकधी मिळत नाही आणि तेही योग्य वेळेवरती मिळत नाही. आरोग्याच्या कुठल्याही सुविधा नाही, राहण्याच्या कुठल्याही सुविधा नाही, कुटुंबाला कुठलंही प्रोटेक्शन नाही, पेन्शनचं कवर तेवढं चांगलं नाही आणि या सगळ्यांमध्ये अत्यल्प पगारामध्ये सगळं भागवत राहायचं ही दैन आहे एस टी कर्मचाऱ्यांची. आणि म्हणूनच कर्मचाऱ्यांना वारंवार आंदोलनं करावी लागतात. जनता म्हणून आपल्याला कितीही जर राग येत असेल तरीही आपल्याला आपल्या सुरक्षित ठिकाणी सुरक्षितपणे पोहोचवणाऱ्या एस टीला साथ द्या, एस टी कर्मचाऱ्यांना साथ द्या. या आंदोलनामुळे आज जरी आपली गैरसोय होत असेल तरी कित्येक वर्ष, कित्येक दिवसांपासून यांच्यामुळे आपण आपल्या योग्य ठिकाणी पोहोचतोय याचं थोडंसं उपकार जाणून घेऊया आणि या कर्मचाऱ्यांच्या सोबत उभं राहूया. सरकारला सुबुद्धी येवो, गणपतीचरणी आपण हीच प्रार्थना करू आणि एस टी कर्मचाऱ्यांचे सगळे प्रश्न मार्गी लागून त्यांचं आरोग्य, इतर सुविधा व कुटुंबाचा विचार सरकार करेल हीच अपेक्षा. धन्यवाद.